नमस्कार. आज आपल्याकडे कन्नड तालुक्यातील एक मुलीचे बंधू आलेले आहे आणि ते राहायला सध्या छत्रपती संभाजीनगरला स्थायिक आहे आणि त्यांची बहीण पुण्यामध्ये जॉब करते. तर बहिणीच्या संदर्भात ते आपल्याला सविस्तर माहिती सांगतील आणि त्यांची काय अपेक्षा आहे तेही सांगतील. ज्यांना त्यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी आमच्याशी संपर्क करावा किंवा त्यांच्याशी केला तरी चालेल. सांगा जीवन साहेब तुमचं.
नमस्कार.
किशोर, लाईट लाव.
नमस्कार.
हां.
मी दीपक शेषराव जिमन.
हां.
मी संभाजीनगर या शहरात राहायला आहे. माझी तशी पॅथॉलॉजी आहे व्यवसाय.
हं, हं.
आमची बहीण आहे, MSc computer diploma engineer.
हं, हं. हं. हं, हं.
ती सध्या
हं.
पुणा येथे जॉब करत आहे.
हं.
पुण्याला ती IT कंपनीमध्ये आहे. तिला पॅकेज सध्या एक 60-70 हजाराचं महिन्याला मिळतात.
हं, हं.
त्याच्यानंतर ती पुण्याला राहायला आहे.
हां, हां.
MSc computer होऊन डिप्लोमा इंजिनियर झालेली आहे.
हं.
आमचं सर्वसाधारण कुटुंबातून आम्ही एक सगळे वाटचाल केलेली आहे आणि आम्हाला स्थळाबद्दल अशी अपेक्षा आहे का बा सुसंस्कृत, निर्व्यसनी आणि थोडंसं आपल्यामधले माणसं असावा, माणुसकी जपणारे, घरदार त्याचं असं दार अतिउत्तम, थोडं पॅकेज इंजिनियर वगैरे किंवा MSc या फील्डमधून बी जर IT क्षेत्रात काही काम करणार असले तर चालेल.
हं. हं. हं, हं. हं, हं.
तर कोणाला काही याबद्दल काही?
नाही, आता जन्मतारीख काय आहे मुलीची?
हां, तिची जन्मतारीख आहे 15/5/1983, सॉरी 83, 93.
हां, 93चा जन्म आहे.
93, हां, 93चा.
MSc शिक्षण झालेलं आहे.
डिप्लोमा इंजिनियर आणि MSc.
हां, पुढे MA diploma करून पुढे BSc MSc केलं तिनं.
हां, MSc केलं. हां, MSc केलं आहे.
हां, तर ती पुण्यामध्ये सध्या जॉब करते.
पुण्यामध्ये जॉब करते. एक 4-5 वर्षापासून जॉब करते पुण्याला.
तुम्ही किती बहीण भाऊ?
मला तसे 4 बहिणी, मी एकटाच आहे.
हां.
माझ्या 2 बहिणी ह्या इंजिनियर आहे. मोठी बहीण MSc computer MBA आहे.
हां.
ती पण पुण्यालाच असतात. ते मोठे भाऊजी आमचे MBA, sorry, diploma आपले सॉरी मेकॅनिकल इंजिनियर आहे. ती पण पुण्यालाच असतात.
हां.
एक छोटी बहीण आहे, ती पण इंजिनियर आहे, ती पण पुण्यालाच असते.
हां.
इथे बहीण एक शिक्षिका आहे आणि मी स्वतः माझी पॅथॉलॉजी आहे, ब्लड चेकिंगचा व्यवसाय आणि माझी मिसेस ही लॉ आहे, डिस्ट्रिक्ट कोर्टला प्रॅक्टिस करतात.
हां. आणि वडील?
आमचे आई-वडील आमचे गावाकडं असतात. माझी कन्नड तालुक्यात शेती आहे.
हां.
एकंदरीत कुटुंब आमचं सर्वसाधारणमधून आहे.
या पद्धतीत आहे सगळी एकंदरीत माहिती.
हां हां म्हणजे तुम्हाला एक नोकरी करणारा पुण्यासारख्या इंजिनियर मुलगा, MSc, MBA, MCA असा चालेल.
पुण्यासारख्या ठिकाणी इंजिनियर वगैरे MCA चालेल आपल्याला. चालेल.
तर ज्यांना सरांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर आहे 9403414087 आणि त्यांचा पण नंबर घ्या. तुमचा नंबर सांगा.
9423.